मी इयत्ता चौथी या वर्गात शिकते. मी तुम्हाला मॅडमविषयी माहिती सांगणार आहे. हे तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. अक्षरअक्षर शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. अक्षरअक्षर शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला. शिक्षक म्हणजे मूर्ती असते. गुरुचे स्थान हे आपल्या जीवनात खूप महत्त्वाचे आहे आणि शेकडो विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करणारी प्रगतीची पहिली पायरी म्हणजे शिक्षक, जिथे रोज काही नवीन शिकवायला मिळत. जाता जाता एवढेच म्हणते की गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानाविना ना मिळे सन्मान. गुरुविना ना मिळे ज्ञान, ज्ञानाविना ना मिळे सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदू या गुरुराया. जीवन भवसागर तराया, चला वंदू या गुरुराया. जय हिंद, जय महाराष्ट्र.